उन्हाळ्याच्या दिवसात काही दिवस सुट्टी काढून गावाकडे गेले की असं उन्हाच्या वेळी पोहायला जाण्याची मजा दुपारची असते ती खूपच वेगळी असते.
गावी गेलं की इथं कट्ट्यावर बसलेल्या सर्व मित्रमंडळींची, भावांची भेट होतेच.
उन्हाचा कडाका पण खूप होता. अशा या उन्हाच्या कडाक्यात सर्वजणांनी आज पोहायला जायचं ठरवलं. खरं तर खूप दिवसातून आम्ही आज पोहायला जाणार होतो. आमच्या लहानपणी दिवसातून दोन ते तीन टाइम तरी आमची विहिरीवर आंघोळ व्हायचीच.
हा आमचा गाडी पाठीमागे बसलेला बबल्या, बबल्या म्हणजे संदीप मस्के. हा एक वस्तीला असा माणूस आहे की ह्याच्याशिवाय वस्तीला कधी शोभाच येत नाही.
कोणत्याही गोष्टीची माहिती याला विचारा, ह्याच्याकडे त्या गोष्टीचं उत्तर असतं. गाड्यांची तरी गाड्याला लय आवड. सायकल पासून ते पाक जेसीबी, ट्रॅक्टर, डंपर, कोणतंच वाहन असं नाही की त्याच्या हाताखालून गेलं नाही. एखाद्याचं गावात लग्न असावं म्हणजे लग्न अर्ध्या तासाचं आहे, पण त्याची तयारी करायलाच पंधरा दिवस जातात. त्याचप्रमाणे आम्ही पोहायला जायचं म्हटलं की पोहणं फक्त पंधरा मिनिटाचं आहे, पण सगळ्यांना बरोबर घेऊन जायला तास ते दोन तास आमचं जायचं. अशा प्रकारे विहिरीवर जाता जाता बाराला निघालेलो ते दोन वाजले सगळ्यांना सोबत घेऊन जायला.
हे आमचा जिवलग मित्र म्हणजे गणाचं घर. एखाद्याला नदीकडे किंवा विहिरीकडे जायचं असेल तर गणाचं घर वलडूनच पुढे जावं लागतं. आमच्या भागातील प्रसिद्ध महादेव मंदिर, त्या मंदिराकडे पाऊलवाट जाते.
शेताच्या अधूनमधून मग आम्ही हळूहळू रस्ता काढत शोधत शोधत आम्ही आमच्या विहिरीच्या दिशेने निघालो, ज्या ठिकाणी आम्हाला पोहायचे होते. ज्या विहिरीमध्ये आम्ही लहानपणी सर्वजण पोहायला शिकलो तेही समोर बांधलेली सिमेंट सिमेंटमध्ये बांधलेली ही विहीर दिसत आहे. आज पुन्हा खूप दिवसातून या ठिकाणी आम्ही पोहण्या पोहण्यासाठी जाताना ही विहीर पाहत होतो. विहिरीचे पाणी पूर्णपणे तळाला गेलेले, त्यामुळे पोहण्यात काहीच मजा नव्हती. तसंही आमच्याकडे विहिरीचा तोटा नाही, कारण इथे शंभर ते दोनशे मीटरच्या अंतरावर प्रत्येकाच्या वैयक्तिक विहिरी आहेत. मग काय, या विहिरीच्या खाली गेलेले पाणी पाहिल्यानंतर आम्ही थेट पुढे शंभर मीटर अंतरावर असलेल्या कोंडिनांच्या विहिरीत पोहायला निघालो. या ठिकाणी जाताना या कोंडिनांच्या विहिरीत आमच्या वस्तीवरील जवळजवळ तीस ते चाळीस टक्के मुलं या ठिकाणी पोहायला शिकली आणि अजूनही प्रत्येक उन्हाळ्यात दोन ते चार जण शिकतच असतात. भर उन्हाळ्यात सुद्धा या विहिरीचे पाणी काठोकाठ असते. वस्तीवरील नव्याने पोहायला शिकणारी भरपूर चिलीपिली गँग या ठिकाणी पोहायला आलेली होती. मग काय, सर्वांबरोबर आम्ही पोहण्याचा मनसोक्त आनंद घेतला. सर्व भावांसोबत पुन्हा एकत्र पोहताना बालपणीचे दिवस आठवले. खूपच छान वाटले यावेळी. अशा प्रकारे गावी गेल्यानंतर जेव्हा सर्वांची भेट होते, सर्वांच्या आनंदात, सुखात, दुःखात सर्वजण जेव्हा एकत्र येतात तेव्हा खूपच छान वाटते. त्या क्षणाला वन्स मोर नसतो. लहानपणीच्या अशा प्रत्येकाच्या आठवणी असतात. प्रत्येक जण आपल्या वयानुसार हे क्षण जगून पुढे गेलेला असतो. म्हणून माणूस कितीही जरी पुढे गेला तरी मागे वळून भूतकाळात पाहिले तर प्रत्येकाला हा आपला भूतकाळच आवडतो.